एकटे टाटा पाकिस्तानला भारी पडले. पाकिस्तानचा जीडीपी हा भारतातल्या टाटा ग्रुपपेक्षा देखील कमी असल्याचं समोर आलंय. म्हणजेच आपल्या देशातल्या अनेक मोठ्या कंपन्यांमधली एक कंपनी देखील पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेच्या पुढे आहे. IMF म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड कडून या संदर्भातली आकडेवारी जाहीर झालेली आहे. टाटा ग्रुपमध्ये अनेक कंपन्या आहेत. त्यातल्या टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीचं मूल्य हे 170 अब्ज डॉलर आहे. हे मूल्य पाकच्या एकूण अर्थव्यवस्थेच्या अर्ध आहे. काय आहे एकूण अर्थव्यवस्थेची आकडेवारी? पाकिस्तान पिछाडीवर कसा? या प्रश्नांची उत्तरं घेऊ. त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा. पाकिस्तानातलं सरकार असो, पाकिस्तानची अर्थव्यवस्था असो की तिथलं एकूणच अस्थिर वातावरण, चर्चा तर होणारच. त्यात आता आणखी एका विषयाची भर पडली. पाकिस्तान या देशाच्या जीडीपी पेक्षा देखील मोठा ठरलाय आपला देशातला एक उद्योग, टाटा ग्रुप. एक उज्ज्वल औद्योगिक परंपरा लाभलेला टाटा ग्रुप देशाच्या विकासात, अर्थव्यवस्थेच्या वाढीत मोठा वाटा उचलणारा नेहमीच ठरलाय. याच टाटा ग्रुपनं देशाची मान आणखी उंचावेल असं काहीच केलंय. टाटा ग्रुप यात खाद्यपदार्थांशी संबंधित असेल, मग वाहन उद्योगाशी संबंधित असेल, दागिन्यांशी संबंधित असेल किंवा सॉफ्टवेअर उद्योग, प्रत्येक क्षेत्रावर आघाडी दिसून येईल. आणि मगाशी म्हटलं त्याप्रमाणे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या एका कंपनीचं मूल्य 170 अब्ज डॉलर इतकं आहे. हे मूल्य पाकिस्तानच्या एकूण जीडीपीच्या निम्म आहे. पाकचा जीडीपी हा अंदाजे 341 अब्ज डॉलर इतका आहे, तर टाटा ग्रुपचं एकूण बाजार भांडवल हे 365 अब्ज डॉलर इतकं आहे. आता कशी आहे टाटा कंपन्यांची कामगिरी ते बघूयात. टाटा मोटर्स आणि ट्रेंटचे रिटर्न्स आणि टायटन, TCS आणि टाटा पॉवरमध्ये गेल्या एका वर्षात चांगली कामगिरी, त्यामुळे टाटा समूहाच्या कॅपमध्ये वाढ झाली आहे. टाटाच्या किमान 8 कंपन्यांची संपत्ती गेल्या एका वर्षात दुप्पट झाल्याचं दिसून आलंय. यामध्ये TRF, Trent, Banaras hotels, Tata investment corporation, Tata Motors, automobile corporation of Goa आणि आर्ट्सन इंजिनिअरिंग या सगळ्यांचा यामध्ये समावेश आहे. या व्यतिरिक्त टाटा कॅपिटलचं बाजार मूल्य 2.7 लाख कोटी आहे. याच टाटा कॅपिटलचा IPO पुढच्या वर्षी येण्याची शक्यता आहे. एन चंद्रशेखरन यांच्या नेतृत्वाखाली टाटा समूहानं 2023 मध्ये बाजारातल्या हिश्श्यामध्ये अंदाजे 6,13,000 कोटी रुपयांची भर घातली आहे. भारतीय शेअर बाजारात टाटा समूहाच्या जवळपास 25 कंपन्या लिस्टेड आहेत. यापैकी केवळ एका कंपनीचे रिटर्न निगेटिव्ह राहिलेले आहेत आणि ते देखील 5%.
टाटा केमिकल ही ती कंपनी आहे. आता ज्या कंपन्या लिस्टेड नाहीयेत त्या कोणत्या आहेत ते एकदा बघा. यामध्ये टाटा सन्स, टाटा कॅपिटल ज्याचा IPO पुढच्या वर्षी येणार आहे, त्यानंतर टाटा प्ले, टाटा ॲडव्हान्स सिस्टम आणि एअर इंडिया, विस्तारा या कंपन्यांचा यामध्ये समावेश होतो. हे सर्व बाजार मूल्य केवळ लिस्टेड कंपन्यांच्या बाबतचं आहे. जर का या अनलिस्टेड कंपन्यांचा शेअर बाजारात प्रवेश झाला तर समूहाचं मार्केट कॅप 170 अब्ज डॉलर पर्यंत वाढू शकतं. अनलिस्टेड मार्केटमध्ये कंपनीचं मूल्य 2.7 लाख कोटी रुपयांचं असल्याचं सांगितलं जातं. टाटा कॅपिटलचा IPO पुढच्या वर्षी, टाटा सन्सचा IPO September 2025 मध्ये येण्याचा अंदाज आहे. टाटा प्लेनं तर सेबीकडे आधीच IPO साठी अर्ज केलेला आहे. आता हे तर झालं एकट्या टाटा समूहाचं. आता जरा पाकिस्तानकडे वळूया. भारताच्या तुलनेत पाकिस्तानची अर्थव्यवस्था 11 पटीनं छोटी आहे, तर भारताची अर्थव्यवस्था जगात 5व्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे. पण पुढच्या 4 ते 5 वर्षांमध्ये जपान आणि जर्मनी या देशांना मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर जाईल असा अंदाज वर्तवला जातोय. पाकिस्तानची अर्थव्यवस्था सध्या कठीण काळातून जातीये. अलीकडेच पाकिस्तानात निवडणुका झाल्या, पण सरकार अस्थिर आहे. मागे पाकिस्तानात महागाईचा आगडोंब उसळला होता. अजूनही त्यातून पाकिस्तान सावरलेला नाहीये. पाकिस्तानच्या GDP मध्ये आर्थिक वर्ष 2022 मध्ये 6.1%, आर्थिक वर्ष 2021 मध्ये 5.8% आणि आर्थिक वर्ष 2023 मध्ये संकुचित झाल्याचा अंदाज आहे. मध्यंतरी पाकिस्तानात पुरानं हाहाकार उडवला होता. यात पुरामुळे अब्जावधी डॉलर्सचं नुकसान झालं. परकीय कर्जाचा बोजा वाढला. परकीय चलनाचा साठा 8 अब्ज डॉलर इतका आहे. 2011 पासून पाकिस्तानचं बाह्य कर्ज जवळपास दुप्पट झालेलं आहे, तर देशांतर्गत कर्ज हे 6 पटीनं वाढल्याचं आकडेवारीमधून स्पष्ट होतंय. त्यामुळे वाढती कर्जे, घसरत चाललेला परकीय चलनाचा साठा आणि दीर्घकाळापर्यंत राजकीय अस्थिरता जी अजूनही आपल्याला पाहायला मिळते, याचा परिणाम पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोलमडण्यात झालाय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.